ए गण्या, या भाड्याला कशाला आणलंय रे इथं?
म्हातार बाबा, भाडे म्हणू नका, दोस्त आहे तो माझा.
माहित आहे कसला दोस्त आहे तुझा तो. शाळा शिकून मोठा माणूस होशील, ह्याच्या बरोबर फिरशील तर दिवसभर नुसते उन्हाळग्याच करशील.
ए गण्या भाऊ, तू तर म्हणलेलं की तुमचं म्हातारा लय सिरियस होतं, अजून कसं काय?
काय म्हणलं रे भाड्या? हा, मी असंच नाही जायचो अजून.
ओ म्हातार बाबा, मोठा माणूस काय म्हणताय? जर तुम्ही जमीन विकली नसती तर आज मी असाच करोडपती बनला असतो.
कारण तुझ्या बापाची जमीन होती का ती? माझ्या कष्टाने कमावलेली होती जमीन. मी विकीन नाही तर काय बी करीन, तुला काय करायचंय?
हम्म, तुमच्या म्हाताऱ्याने जमीन विकली? हो अरे गोट्या, जमीन विकली. मला माहित आहे की कशासाठी विकली.
कशासाठी विकली सांग बर.
त्या काय सांगू, ह्या म्हाताऱ्याला तमाशाचा नाद होता, तमाशाचा. बायकाच्या पायात आमची सगळी जमीन विकली रे.
माझी जमीन आहे, मी पिकवीन नाहीतर तिला आग लावीन नाहीतर विकीन.
बघ, कळलं का गोट्या, आमचं म्हातारं कसलं चावट आहे ते. अरे गण्या भाऊ, आमच्या पण म्हाताऱ्या बाबांनी सगळी जमीन त्या दारूच्या पायात विकून टाकली रे. अरे आमची जमीन तर हायवेच्या बाजूला पन्नास एकर होती, पन्नास एकर. आज मी मोठा शेट असतो, गळ्यात चेन घालून फिरलो असतो, शिकायची पण गरज नसती पडली. पण ह्या म्हाताऱ्याने माझ्यासाठी काही ठेवलंच नाही रे.
ए भाडकाव, राहत्या घरातलं पण बाहेर काढेल तुला, समजलंस काय?
म्हाताऱ्या, आता जास्त नको बोलू, आता तुझी जवानी नाही राहिली. आता पाडलं ना तर एका जागेनं उठायचं सुद्धा नाही.
हात तर लावून दाखव भाड्या, बघतोच तुला. या काटेच घालतो तुझ्या टाळक्यात.
हे म्हाताऱ्याला पोत्यात घालून मारायचं का? नको बने, आपण एक धक्का मारायचं, म्हातारा मारायचं, आपण जायचं जेलमध्ये राहून दे.
ए, असंच नाही मरायचं मी. तीर्थयात्रा करायची अजून मला, तीर्थयात्रा, तेव्हाच मरीन मी.
तीर्थयात्रा निघायची वेळ आली, अजून तुम्हाला तीर्थयात्रा फिरायची.
येऊन दे तुझ्या बापाला, आज बघतोच तुमच्याकडं.
गण्या, हे तुमचं डंगर तर लयच काय पण बोलतंय रे. आमचं म्हातारं एवढं चुरू चुरू नाही करत. अरे वय झाले ना रे, बुद्धी भ्रष्ट झाली त्याची, त्याला काही कळत नाही.
मला कळत नाही म्हणतोय? विसरू नको, तुझ्या बापाचा बाप आहे मी. नाही का तुला भाड्या? बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
अं, बाप तो बाप रहेगा. तू बाप नाही, तू डंगर आहे, डंगर.
डंगर कोणाला म्हणतोय हम्म? मी आता दुसरं लग्न करणार आहे.
हे दुसरं लग्न करायचं म्हणतोय, आता ह्याला पोरं व्हायची का रे?
ए, तुला काय माहित आहे गोट्या, माझ्यात किती अजून दम आहे ते.
म्हाताऱ्या, इदभर जमीन ठेवली, त्यात पण अजून किती हिस्सा पाडणार आहे? बरं ते सोडा, म्हातार बाबा, आणू का सातबारा?
कशाला? मी मिळलोय का? हा, तुझ्या बापाला अजून नाही, पण तुझ्यात मोठ्यात लय खाज आहे रे. मी मरीन, पण जाताना जमीन राहिलेली तेवढी पण घेऊन जाईन.
अ, म्हातार बाबा, जाताना जमीन घेऊन जायचं.
असं म्हणताय, मग तू मेल्या तुला गाडायचं कुठं?
गण्या, मी तुला अजून बी सांगतोय, मी दुसरं लगीन करणार आहे. मला एक गर्लफ्रेंड आहे.
गण्या भाऊ, हे डंगराची पण गर्लफ्रेंड आहे, पण अजून आपली नाही. अरे नसल रे, डंगर खोटं बोलतोय, त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय.
डोक्यावर परिणाम नाही झाला. थांब, तिला फोन करून बोलाव तू. पिल्लू, आता तू घरी ये. आता वेळ आली आपल्याला, आता लपून प्रेम करायची गरज नाही.
म्हातार बाबा, तोंडात दात तर आहेत का? गर्लफ्रेंड पटती कशी तुला? गण्या, बेल वाजली, कोणतरी आलं वाटतं.
माझं पिल्लू आलं असेल. <laughs>
बाबू.
पिल्लू.
ए गोट्या, या म्हातारा बुवाला एवढी चांगली गर्लफ्रेंड भेटली कुठून रे? काय माहित, पण मला हिला कुठं बघितलं म्हणे वाटतंय. हिनं ह्या दात नसणाऱ्या डंगरात बघितलं तरी काय, कसं काय मागं आली? हो गण्याबाई, म्हाताऱ्याचं तिकीट आता निघेल. पण मला काय माहित, मी त्याच्यासाठीच तर म्हाताऱ्या बरोबर आहे. म्हातारा आता लवकर मरेल, राहिलेली पाच गुंठ जमीन हायवेच्या साईडची ती पण माझ्या नावावर होईल. काय म्हणला तुम्ही? ऐकाय नाही आलं. काय नाही, माझं माझ्या बाबूवरती लय प्रेम आहे, तेच म्हणत होते मी.
ओ माझं पिल्लू, <coughs> माझं पण तुझ्यावर लय प्रेम आहे.
गण्याबाई, हिला बघून मला वाटतच होतं मी हिला कुठेतरी बघितली. अरे ही तर चंप्याची गर्लफ्रेंड आहे.
काय बी म्हणू नको भाडिया, समजलंस काय? ती माझी गर्लफ्रेंड आहे.
म्हातार बाबा, चंप्याची गर्लफ्रेंड आहे, तुला नाही माहित काय? बाबू बाबू, मला चंप्याबद्दल माहित सुद्धा नाही, मी त्याला ओळखत सुद्धा नाही. खरं बाबू, तुझी शपथ. ए बाई, म्हाताऱ्याची खोटी शपथ घेऊ नको. म्हातारा चार दिवस जगायचं, ते तुझ्या शपथीने आताच मारायचं. अजून जमीन सुद्धा माझ्या नावावर झाली नाही. ए, खोटं बोलू नको, मला माहित आहे, मी तुला त्या चंप्याच्या गाडी बघितली. गणेबाई, मी त्या चंप्याला फोन करून इथं बोलवतो. गोट्या, बोलव रे बोलव, हे जे सगळं खरं खोटंच काढूया. तरी म्हणलं ह्या म्हाताऱ्याच्या दादी कशी लागली ही बाय. बाबू, आता तू त्याला बोलवणार? तुला माझ्यावरती विश्वास नाही? हेच का बाबू तुझं माझ्यावरती प्रेम? तुझा तुझ्या पिल्लूवरती विश्वास नाही बाबू? राहू दे बाबू, आता मी जाते इथून निघून.
नाही पिल्लू, माझा तुझ्या विश्वास आहे. येऊन दे चंपाला, काय पण होऊन दे, ह्यांना खरं खोटंच करून टाकूया. परत न तर ती तुझ्यावरती बोट उचलायची नाही ती कधी.
नको बाबू, नको नको, असं नको. नको का ग? हं? थांब, चंप्याला बोलवतो आता, खरे खोटं होऊन जाईल. चंप्या, गोट्याच्या घरी ये रे, काम आहे तुझ्याकडे एक. पिल्लू, इथं काय करायला आलीस तू? गण्याच्या घरी काय काम आहे तुझं?
ए भाडिया, तिला पिल्लू काय म्हणतोय? ती माझं पिल्लू आहे, ती माझी गर्लफ्रेंड आहे. हरामखोर, माझ्या गर्लफ्रेंडला पिल्लू म्हणतोयस? हे काटेनच तुझं थोबाड फोडील.
ए म्हाताऱ्या, तोंड बंद कर. ते माझी गर्लफ्रेंड आहे, ते माझं पिल्लू आहे, आम्ही लगीन करणार आहे.
ए, आम्ही लगीन करणार आहे.
म्हाताऱ्या, चार दिवस तर देखशील का? अं? ती माझी गर्लफ्रेंड आहे, काही बी म्हणू नको.
ए, सांग तू कोणाचं पिल्लू आहे नक्की, कोणाची गर्लफ्रेंड आहे का आमच्या म्हाताऱ्याच्या मागे लागली? चम्या, चम्या, असं काय सुद्धा नाही. ही सगळी खोटं बोलते ती. काय खोटं बोलते ती? ही का म्हणते ती? ती म्हातारा का म्हणते की तू त्याची गर्लफ्रेंड आहे म्हणून? नाही चम्या, माझं फक्त प्रेम तुझ्यावरतीच आहे. मी लगीन केलं तर फक्त तुझ्याबरोबरच करणार आहे.
पिल्लू, पिल्लू, तुम्हाला धोका दिला पिल्लू. आपण दोघं लग्न करणार होता ना? चिपरे, तुझ्या नावावर मी माझं दोन एकर केलं आणि तू मला असं करते?
ए डंगरिया, दोन एकर तुझ्या नावा करून टाकली होय तू.
ही मला म्हणलेली गण्या, ही माझ्या बरोबर लगीन करणार आहे. काय माहित होतं हे बाजार बसवी माझं सगळं घेऊन जाईल. मला धोका दिला गण्या, तिनं मला धोका दिला. देवा, ही माझी जमीन पण घेऊन गेली, माझ्या बरोबर लगीन नाही करत. देवा, गण्या, माझी छातीत दुखतंय गण्या, मला कसं जर होतंय गण्या, आता मी मरतो गण्या, गण्या मरतो.
ए, मात्र बुवा, आता मरू नको, थांब, जमीन तर नाव करून जा. गोट्या, म्हातारा तर टपकलं की. चल चला, चल इथनं पळून चल, चल. हा, तुझ्या हिस्सेची दोन एकरची जमीन घेऊन पळून गेली ती. हा, दोन एकर पण गेलं आणि डंगर पण मरून गेलं. मित्रांनो, म्हातारा तर मेला, पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye. हो मित्रांनो, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.